जयशंकर मित्रांनो, मी मोर्या सुतार, गावाकडचं आयुष्य या माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, कालच्यापासून तुम्ही सर्वजण सोशल मीडियावरती पाहतच असाल की विठ्ठल ड्रायव्हर बुतकर नाना यांच्या दावणीचा सर्जा गिरवीचे वैभव कदम यांच्या दावणीला गेला व संपूर्ण महाराष्ट्रभर ह्याच विषयाची चर्चा जिकडं तिकडं रंगली मित्रांनो. तर प्रत्येकजण ह्या विषयावरती बोलतोय, व्हिडिओ टाकतोय, काही जण मुलाखत घेतात, परंतु मी अजून ह्या विषयावरती बातचीत केलेली नाही आणि व्हिडिओ टाकलेला नाही. तर तुम्ही सर्वजण म्हणसाल की भावा सगळी व्हिडिओ टाकतात पण तूच का ह्या गोष्टीवरती बोललं नाही आणि व्हिडिओ टाका नाही. तर आत्तापर्यंत मित्रांनो ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ टाकले त्या व्हिडिओच्या माध्यमातून नाण्याची फक्त एकच बाजू समोर आली मित्रांनो. नाण्याची दुसरी बाजू म्हणजे विठ्ठल नाना, विठ्ठल ड्रायव्हर बुतकर या नानांनी अजून नानांची कुठल्या चॅनलवरती बाईट पडली नाही किंवा नानांनी अजूनपर्यंत त्यांचं मत व्यक्त केलं नाही मित्रांनो. ज्यावेळेस नाना त्यांचं मत व्यक्त करतील त्या विषयाची शहानिशा करून शंभर टक्के डीपमध्ये मी मुलाखत घेण्याचा प्रयत्न करणार मित्रांनो. कारण की कसं आहे, ही नाना झालं, मॅडम झाल्या, सर झालं, ही सगळ्या माणसांसोबत माझं कॉन्टॅक्ट होतं मित्रांनो चांगलं. परंतु जे घडायला नव्हतं होतं ते घडलंय आणि खरं तर मनाला खूप वाईट वाटलं की हे असं कसं काय घडू शकतं किंवा कसं काय घडलं. तर मला तर असं वाटतं की जोपर्यंत आपल्याला ही गोष्ट शंभर टक्के परिपूर्ण कळत नाही किंवा समजत नाही तोपर्यंत ह्या गोष्टीला हात घालणं चुकीचंच आहे मित्रांनो. कारण की कसं आहे, आपण काहीतरी गोष्ट बोलायचो आणि आपल्यामुळं वादविवाद लागण्यापेक्षा थोडे दिवस आपणच शांत राहिलेलं चांगलं आहे. हां, जेव्हा आपल्याला रीतसर सगळं व्यवस्थित कळेल त्यावेळेस शंभर टक्के गावाकडचं आयुष्य या माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी शंभर टक्के मी व्हिडिओ बनवणार. कारण की संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की रणजित निंबाळकर सर, सर्जा आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर म्हणजे नाना यां यांचं नातं काय आहे हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे मित्रांनो. पण कुठंतरी आज हे नातं तुटण्याची वेळ आली मित्रांनो. त्याच्यामुळं खरं तर मन थोडं नाराज झालं आहे मित्रांनो. आणि खरं तर मी पण नानांना फोन केला नाही, ह्या संदर्भात काही विचारलं नाही आणि खरं तर विचारू पण शकत नाही, कारण की नानांची आता ती परिस्थिती नाही की नानांना मी काय प्रश्न विचारेल, की प्रत्येकाला काहीतरी टेन्शन असतंच मित्रांनो. आणि ही हा तर विषय वेगळाच आहे, वेगळाच आहे म्हणण्यापेक्षा की एकमेकाची मन नाराज होण्यासारखा हा विषय आहे मित्रांनो. त्याच्यामुळं लगेच लगेच मी ह्या गोष्टीला हात घालणार नाही. पण ज्या वेळेस शंभर टक्के नाना अ, स्वतःची प्रतिक्रिया देतील त्यावेळेस शंभर टक्के मी डीपमध्ये व्हिडिओ बनवणार मित्रांनो. आपला शब्द आहे तुम्हाला की नानांकडे जाऊन आपण नानांची मुलाखत घेणार, मॅडमकडे जाऊन मॅडमची मुलाखत घेणार, सरांच्या वडिलांची घेणार, वैभव कदमांची घेणार, जेवढं शक्य होईल तेवढ्या सगळ्यांची डीपमध्ये मुलाखत घेणार मित्रांनो. परंतु अ, कधी घेणार, ज्यावेळेस नाण्याच्या सगळ्या बाजू आपल्याला कळत्याल त्यावेळेस आपण मुलाखत घेणार. कधी कधी काय होतं की आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात आणि उगाच यूट्यूब चॅनेलचा टी आर पी वाढायसाठी एखाद्या निर्दोष व्यक्तीला बदनाम कशासाठी करायचं. आणि खरं तर आपल्याला ती गोष्ट आवडत नाही, कारण की आज कुठला जरी माणूस असला तरी प्रत्येक जणाला आपला आत्मसन्मान महत्त्वाचा असतो किंवा आपली इज्जत महत्त्वाची असते मित्रांनो. आणि त्याची इज्जत काढून सोशल मीडियावरती आपला चॅनेल फॉर्ममध्ये आणायचा असं आपल्याला पटतच नाही आपल्या बुद्ध्याला हे. त्याच्यामुळे थोड्या दिवस आपण शांत आहे मित्रांनो, पण शंभर टक्के लवकरात लवकर आपण व्हिडिओ बनवू. जय शंकर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.